सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या वर डिफॉर्मेशनची केस ही किरीट सोमय्या यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा नील सोमय्या आणि मेधा सोमय्या यांनी टाकली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की शौचालय घोटाळ्याच्या संबंधाने जेव्हा आरोप केले त्यावेळेला त्यांच्या पत्नी मेधा सोमय्या या प्रचंड व्यथित झाल्या, त्यांना फार वाईट वाटलं आणि त्यांना खूप दुःख झालं आणि ही बदनामी आहे किरीट सोमय्यांची असं त्या म्हणाल्या. मी समजू शकते की कुठल्याही पत्नीला आपल्या पतीबद्दल असं काही ऐकायला मिळणं हे व्यथित करणारं असू शकतं. मी समजू शकते की त्यांना आपल्या नवऱ्याचा मान म्हणजे आपला मान, त्यांचा अपमान आपला अपमान असं वाटणंसुद्धा समजू शकते. परंतु काय मेधा सोमय्या आणि नील सोमय्या या गोष्टीचा विचार करतील का की जर आपल्याला असं वाटतंय की फक्त शौचालय घोटाळ्यावर आरोप केल्याने जर अब्रू नुकसानी होते असं वाटत असेल तर मग जेव्हा महाराष्ट्राच्या घराघरात HD video सोमय्याजींचे प्रकाशित होत होते आणि ते HD video घराघरातून तब्बल 1 ते 1.5 तासाचा शो चालू होता, तर त्यावेळेला अब्रू नुकसानी काहीच झाली नाही का? त्या संबंधाने मेधा सोमय्या यांना अजिबात वाईट वाटलं नाही का? हे आपण काय परिस्थितीत विचार करतो, आपण कुठल्या मुद्द्यावर विचार करतो? तरीही जर नील सोमय्या म्हणत असतील की काही का असेना पण शिक्षा तर सुनावली ना, जर 15 दिवसाच्या शिक्षेवर जर तुम्हाला एवढं वाटत असेल तर मग आम्हालाही सांगावं लागेल की शिक्षाच सुनावली असेल तर मग अमित शहांना सुनावलेली तडीपारीची शिक्षा यावर काय तुमचं म्हणणं आहे? मग इथून पुढे अमित शहांचे उल्लेख आम्ही सुद्धा तडीपार अमित शहा महाराष्ट्रात आले, तडीपार अमित शहांचा मुंबईत दौरा, तडीपार अमित शहांचा विदर्भात सभा अशाच पद्धतीने उल्लेख करत राहू. म्हणजे तुम्ही एकदा ठरवून घ्या की तुम्हाला खरंच शिक्षा मान्य आहेत का आणि न्यायव्यवस्थेची भाषा मान्य आहे का? म्हणजे त्या भाषेत कुणाला काय काय बोलायचं, संजय राठोडांच्यासाठीचे शब्द काय वापरायचे, भावना गवळीसाठी शब्द काय वापरायचे, किरीट सोमय्यासाठी शब्द काय वापरायचे आणि त्याच वेळेला अमित शहासाठी शब्द काय वापरायचे हे आम्हाला एकदा कळेल.